नमस्कार मित्रांनो, सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र मिळावे यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर ओबीसी संघटना आक्रमक झाल्या आहेत. सरकारच्या शासन निर्णयाची ओबीसी संघटनांकडून होळी केली जात आहे. तसेच काही ठिकाणी साखळी उपोषण मोर्चे काढले जात आहे. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. भुजबळ यांनी आता थेट माध्यमांसमोरच ओबीसींची पुढची लढाई नेमकी कशी असेल याबाबत सांगितलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी राज्यभरातील ओबीसी संघटना, ओबीसी नेत्यांनाही एक महत्त्वाचे आवाहन केले आहे. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकाराच्या प्रश्नांचे उत्तर देताना सरकारच्या मराठा आरक्षणाविषयक जीआर विरोधात कायदेशीर लढाई लढण्याचे संकेत दिले आहेत. आमच्या ओबीसी संघटना, आमचे नेते यांनी राज्यातील अनेक भागात निवेदन देणे चालू केले आहे. अनेक अनेक ठिकाणी जीआर फाडले जात आहेत. काही ठिकाणी ओबीसी नेते कार्यकर्त्यांचे उपोषण चालू आहे. आम्ही कायदेतज्ज्ञ वकील यांना कागदपत्रे देऊन सरकारने घेतलेल्या निर्णयाबाबत जो संभ्रम आहे याची माहिती घेत आहोत. आवश्यक असेल तर वकील कायदेतज्ज्ञांशी चर्चा केली जाईल. वेळ आली तर उच्च न्यायालयात जाण्याचीही आमची तयारी आहे, असे थेट भुजबळ यांनी सांगून टाकले आहे. तसेच न्यायालयात जाण्याआधी अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागते. आम्ही सगळेच लोक मुंबईत कायदेतज्ज्ञांशी चर्चा करत आहोत. नेत्यांशी चर्चा केल्यानंतर मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी शांतपणे जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयात निवेदन द्यावीत. ओबीसींच्या हक्कांवर गदा येणार नाही यासाठी निवेदने द्यावीत. ही प्रक्रिया सोडून बाकीचे आंदोलनाचे प्रकार सध्याच करू नये. आपण या सर्व गोष्टी तूर्त थांबाव्यात, असे आवाहनही भुजबळ यांनी केले आहे. भुजबळ यांच्या या वक्तव्यानंतर ओबीसी समाजातील बांधवांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.